शिवाय विद्या नाही. ज्ञान मिळवून जीवन समृद्ध होण्यासाठी गुरुचे मार्गदर्शन अतिशय महत्त्वाचे आहे. अज्ञानाचा नाश करून अज्ञानाच्या दीपाला प्रकाशित करणाऱ्या गुरूंविषयी कृतज्ञता.
मी इयत्ता आठवीत शिकत आहे. सर्वांना माझा नमस्कार. आज गुरुपौर्णिमा या निमित्त मी सर्वप्रथम गुरुजनांना वंदन करते.
मी इयत्ता आठवीची विद्यार्थिनी. गुरुर ब्रह्मा गुरुर विष्णू गुरुर देवो महेश्वरा गुरुर साक्षात परब्रह्मा तस्मै श्री गुरुवे नमः. सर्वांना माझा नमस्कार.
करतात. गुरूंना वयाचं, रूपाचं, जाती धर्माचं बंधन नसतं. गुरु आपले खरे मार्गदर्शक.
प्रभात रविहृदया तिमिराची रजनी गेली रे गेली लया उधळीत शतकिरण.
अंबरून वासराले चाटते जवा गाय,
तिच्यामध्ये दिसते मले तवा माई माय रे तवा.
वेडे मित्र. पहिला, तुझा जन्म कधी झाला? दुसरा, सोमवारी. आणि तुझा? पहिला, रविवारी. दुसरा, छे, शक्यच नाही, रविवारी तर सुट्टी असते. मँगो फ्लेवरचा चहा बनवला तर त्याला काय म्हणणार? गण्या, आमटी.
शाळा आमची, शाळा आमची आहे किती छान, की आम्ही रोज शाळेला येणार, की आम्ही रोज शाळेला येणार. नवीन नवीन गोष्टी, सर्वांची दोस्ती, नवीन नवीन गोष्टी, सर्वांची दोस्ती. आम्ही शाळा शिकणार, की आम्ही रोज शाळेला येणार, की आम्ही रोज शाळेला येणार. शाळा आमची, शाळा.
अध्यक्षा तसेच ज्ञानदीप शिक्षण संस्थेच्या सचिव व ज्ञानदीप विद्यालयाच्या मुख्याध्यापिका माननीय विद्या मॅडम, तसेच ज्ञानदीप शिक्षण संस्थेच्या अध्यक्षा माननीय प्रज्ञा मॅडम, माझे शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, पालकवर्ग आणि विद्यार्थी मित्रांनो, आज आपण एक आगळावेगळा कार्यक्रम गुरुपौर्णिमेनिमित्त साजरा केलेला आहे. सर्व विद्यार्थ्यांनी खूप छान म्हणजे टॅलेंट असं प्रत्येक विद्यार्थ्यामध्ये.
ज्ञानदीप शिक्षण संस्थेचे संस्थापक अध्यक्ष श्री बी डी लोखंडे साहेब, संस्थेचे उपाध्यक्ष सौ देविका लोखंडे मॅडम यांना विनम्र अभिवादन. मंचावर उपस्थित ज्ञानदीप शिक्षण संस्थेच्या सचिव आणि माध्यमिक विभागाच्या मुख्याध्यापिका विद्या मॅडम, प्राथमिक विभागाच्या मुख्याध्यापिका संध्या मॅडम, शिक्षक शिक्षकेतर कर्मचारी वृंद, पालकवर्ग आणि माझ्या विद्यार्थी मित्रांनो, कसं बसायचं असतं बाळांनो? मग बसून दाखवा. सगळ्यांना ताट बसता येतं का? Very good. बरं, आता जो कार्यक्रम झाला त्याच्यात काय काय बघितलं तुम्ही? हां, उभं राहून सांग. चित्र बघितलं, व्हेरी गुड. आणखीन जादू बघितली, छान. आवडली ना सगळ्यांना? आवडली जादू? Very good. हां, तू सांग बेटा. हम्म जोक होते, गोष्ट होती, जादू होती, कविता होत्या, छान सांगितलं. बस झालं. तर असं विविध कार्यक्रम इथे सादर झाले, गाणी म्हटल्या गेली, भाषणं झाली, गुरुपौर्णिमेचं महत्त्व तुम्हाला सांगितलं गेलं. तर आता ज्या ज्या विद्यार्थ्यांनी हे सर्व सादर केलं त्यांचं आता मनापासून कौतुक आणि खूप खूप अभिनंदन. बरं, जे विद्यार्थी इथे बसून होते त्यांच्यापैकी किती जणांना वाटलं मी पण हे करायला पाहिजे होतं? अरे वा, काही जणांची इच्छा आहे. आता नेक्स्ट जो आपण कार्यक्रम घेऊ त्या कार्यक्रमात तुम्ही नक्की भाग घ्या, सहभागी व्हा आणि असेच तुमचे जे काही सुप्त गुण आहेत ते तुम्ही इथे दाखवा, जेणेकरून तुमच्या गुणांचं कौतुक इथे सगळ्यांसमोर होऊ शकेल.
काल झालेल्या गुरुपौर्णिमेच्या आज सगळ्यांना शुभेच्छा. धन्यवाद. मंचावर उपस्थित ज्ञानदीप शिक्षण संस्थेच्या अध्यक्षा माननीय प्रज्ञा मॅडम, प्राथमिक विभागाच्या मुख्याध्यापिका माननीय संध्या मॅडम, उपस्थित सर्व शिक्षक वर्ग, शिक्षकेतर कर्मचारी वर्ग, पालक वर्ग आणि बालमित्रांनो, कार्यक्रम सुंदर झाला.
तुम्ही खूप खुश आहात. तुम्ही बघितलं तुमच्या वर्गातले इतर मुलं, तुमचे मित्रमैत्रिणी किती छान कार्यक्रम सादर करतात. मलाही कौतुक वाटलं की अगदी तिसरीचे, पहिलीचे विद्यार्थी, आठवीचे विद्यार्थी अगदी स्टेजवर येऊन न घाबरता बोलतायत, न घाबरता आपली तर कला सादर करतायत. खरंच कौतुकास्पद आहे. बरं, आता गुरुपौर्णिमा साजरा करायचा म्हणजे प्रत्येक वेळी गुरुचे पाय धरायचे आणि मग गुरूंना काहीतरी गिफ्ट द्यायचं, अशा पारंपरिक पद्धतीने गुरुपौर्णिमा साजरी न करता आम्ही ती जरा वेगळ्या पद्धतीने साजरी करावी असं ठरवलं.
पौर्णिमेच्या पावन दिवसानिमित्त आपल्या जीवनात ज्ञानाचा प्रकाश देणाऱ्या आजच्या कार्यक्रमाच्या अध्यक्षा आदरणीय विद्या मॅडम यांचे मी आभार व्यक्त करते. तसेच आदरणीय प्रज्ञा मॅडम यांनी आम्हास मोलाचे मार्ग मार्गदर्शन केले व आम्हास योग्य तो मार्ग दाखविला म्हणून मी त्यांचे आभार व्यक्त करते. तसेच संध्या मॅडम यांनीही आम्हाला खूप छान मार्गदर्शन केले, त्यांचे आभार व्यक्त करते.